नमस्कार मंडळी, मी पृथ्वीराज बाबर, तुम्ही पाहताय खिलार यूट्यूब चॅनल. मंडळी, आज मी अ, बाजमध्ये तालुका जत येतोय, जिल्हा सांगली होते आणि बाजचे जे गुंडा मामा गावडे आहेत तर अ, त्यांच्या घरी आपण चाललोय. त्यांच्या घरी कशासाठी चाललोय तर अ, त्यांच्याकडे राऊंड क्षेत्रातले बैल असतील किंवा लहान वासरं असतील ते तयार करतात आणि व्यापार पण आहे त्यांचा मोठा. तर अ, त्याचं शूट घ्यायसाठी आज आपण चाललोय. तर तुम्हाला दाखवतो रोड कसं जायचं आहे ते. म्हणजे जर समजा तुम्हाला जर वासरं हवे असतील अ, पळाव क्षेत्रात म्हणजे अ, छकडी क्षेत्रातली पण आणि आरात परतची पण, तर त्यांच्याकडे भेटून जातील. हे त्यांचं म्हणजे हे मुलगा आहेत त्यांचे आणि आता त्यांच्या घरी चाललोय आपण. तर हे पाठीमागं बाजगाव दिसते आणि इकडं पुढं रोड आहे, अ, बाज डफळापूर रोड. तर बाज डफळापूर रोडला त्यांचं घर आहे, तर दाखवतो तुम्हाला. इकडं बाजला जाते, तर आपण आता तिकडे बाजला चाललोय. डफळापूरला घर आहे. मामा नमस्ते.
नमस्ते.
अ, मला तुमचं पूर्ण नाव सांगा.
गुंडा तुकाराम गावडे.
अ, गाव कोणतं येते?
बाज,
तालुका, जिल्हा?
तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, बर. आता मला सांगा, तुमच्यात आता खिलारचा पूर्वीपासून नाद आहे.
पूर्वीपासून म्हणजे मला वयाच्या सात वर्षापासून नाद आहे.
हां हां.
वयाच्या सात वर्षी शाळेला घातलं, पहिली तरी गेलो नाही मी. बैल बैल पळवायचा, खोंड पळवायचा, वासरं हेच नाद मला.
हां.
काय तत्नं मग असं होत होत परिस्थिती जरा नाजूक होती.
हां.
पण तत्नं पुढं वीस वर्षापासून बैल चांगली घेत तयार करत दोन तीनमध्ये शर्यतीमध्ये भाग घेत असं वाढवत वाढवत एक तीन फाट्या पळला की आपल्याला पाच हजार दहा हजार वाढून आले की द्यायचा आणि दुसरा घ्यायचा साधा वासरू आणि तयार करायचं आणि पळवायचं.
हां. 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 हां.
असं त्यावेळेला कर्नाटक, महाराष्ट्र, राधा राधानगरी, आजरा, शंकेश्वरापर्यंत गाडी आपली पळवली शर्यती.
बर
ड्रायव्हर म्हणून पहिला होतो, पण सुरुवातीपासून मला नाद बैल स्वतः घेऊन पळवायची.
बर. आता मला सांगा की तुम्ही म्हणला की मला वयाच्या सातव्या वर्षापासून म्हणजे शाळे शाळेत पहिलीत गेल्यानंतर बैलाचाच नाद.
पहिला घातल्या म्हणून पाठी पुस्तक शाळेत परत बैला बैलाकडनेच पळालो बैल घेऊन.
हां, तर सुरुवातीला तुमची सुरुवात कुठल्या बैला संग पहिल्यापासून झाली, काय आठवतंय का तुम्हाला?
सुरुवात बघा, पहिला एक बैल मी हम्म, चार हजारला घेतला होता.
फक्त?
चार हजारला एक फुल्या नावाचा बैल चार हजारला.
हां. हां. हां.
तेव्हा गाड्या एक दीपावलीच्या समोर पाडव्याला मैदान असायचं.
हां.
मग बाजतनं बाज पडली, द हेवऱ्याला पडली, धवडवाडले एक झाली, म्हणजे तीन जागी एक बैल पळत होता पहिलं.
बर.
पण रास्त पळत होती पहिली, काय ढकली मेजॉरिटी असलं काय नाही, सगळं अशी बैल पळून गाडीवानानं नंबर दोन गाडीवान, शेपूट चावणी नाही, बॅटरी नाही, करंट नाही, काय नाही, असं शर्ती भर होते पहिल्या.
हां. काय नाही. हां. हं.
बक्षीस यात्रा जी असायची नियमान बक्षीस द्यायची.
हं. हं.
मग तो बैल आपण एक चार हजार विकला. परत तुम्हाला सांगतो आणि दुसरा घेतला.
हां.
मग दुसरा घेतला यो चित्ता घ्या म्हणून, चित्ता म्हणून एक घेतला.
हां.
बाजला आमच्या इथं प-, म्हणजे पश्चिमे दिशे दोन तीन मैदान असायचे, कट्टी बाज.
हां.
सकाळपर्यंत आमचं इथे एक बाज मैदान असायचं.
बर.
इथं बाजला एक झाला चित्ता घ्या म्हणून.
हां.
एक झाल्यावर पश्चिमेला तिकडं विकला पंचवीस हजारला वरत कोल्हापूरवाल्याला.
बर. कोल्हापूर.
परत जाऊन नागाव शिरली केली, आता त्यांना पळवून धावला एक झाला.
हां.
त्याच्यानंतर ते पैसे घालून इकडे तिकडे लोकांचं उधार घेतलेलं भगवून परत बैल आणि घेतला दुसरा.
हां. बर.
दुसरा हा चालतच वटच बंद नाही.
म्हणजे असं तुमचं चालत राहिलं. हां.
या बैलात दहा हजार गेलं तरी दुसऱ्या दहा बैलात बैलानच पळून काढायचं.
म्हणजे सगळं जे काय तुमचं उपजीविका आहे ते खिलारवरच झाली. म्हणजे बाकीच्यांना कसं दुसऱ्यांना असतोय, कोण गाय घेत पाळतंय का तसलं काय नाही, खिलारचंच.
खिलारवर सगळे सगळे ए दुसरा काही नाद नाही. जरी आम्हाला एक टाइम भाकरी नसली तरी बैलाकडे जाणार.
हां. हां.
माणूस पाहुण्या पायाचं जर वारलं तरी नाही पण बैल आणि शर्त्याच करणार मी.
हां. हां.
असं माझी परिस्थिती नव्हती. आई वडील मला दाब देणार, काय करू देणार नाही.
हां.
करायचं त्याला रुटीन करायची, औषध पाणी करायचं, धुयाचं, मालिश करायची, चोळायचं स्वतः माझं मी चोळायचा.
बर.
काय नाही हा स्वतः माझं मी चोळायचा.
तुम्ही बैल पण चोळताय स्वतः? हां.
काय होते दोन मुरडांना अंगूर घालायचा, काय करायचं, बैल का कमी मिळत नाही, कशा बाई पळत नाही. तिला आम्हाला खायला नसलं माझ्या पोरांना तर हरभुरं मटकी शेंगा घालून तयार करणार, तालीम माझी मी देणार आणि बैल पळवूनच विकणार.
होय. म्हणजे आतापर्यंत तुम्ही आणलेले बैलातनी म्हणजे जरी पळत नसला तरी तुमच्याकडं तुम्ही आणून पळवायला चालू करणार त्याला.
त्या जरी तरी तोटा झाला काय तर ती गेला, दुसरा पळत नाही म्हणून लोकांनी पळत नाही म्हणून लोकांनी जर बाद करून विकला बाजारमध्ये ती मी घेणार, ती घेऊन घरी आणून त्याला चोळून मालिश करून काय दूध बीध काय मिळणार, बरं आमचं कष्ट लय आपलं, आमचं कष्ट सगळी माया आमच्या घराबाराची बायका पोरा सगळं बैलावर बसवराजावर आमची माया.
विकला. हां, हां. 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 काय असेल? हां. बरोबर आहे. हां.
बसवराजन तीन तीन दिवस आम्हाला भाकरी मिळली नाही, पण बसवराजाला काम केल्याशिवाय आम्ही करायला घातले सोडलं नाही. एक एक दिवशी घरातलं पीठ भाकरीचं असलं तर बैलाला घालणार, पण बसवराजानं मला आम्हाला काय कमी केलेलं नाही.
खरं आहे. होय, होय, होय.
दहा दहा माणसाचं कुटुंब आहे माझं आत्ता, दहा माणसाचं कुटुंब आहे, बैलाच्या जीवावर खिलारी, तीन पोरीचे लग्न, पोरांचं शिक्षण सगळं बैल आहे.
हां, हां. सगळं.
लोक म्हणतं बैलातनी बुडतंय, शर्त्याने बुडतंय, तसला अजिबात नाही. बसवराजाला घाटला ह्या वर्षी उन्हाळ्यात चार महिने पुढच्या वर्षी वर काढल्याशिवाय राहत नाही.
नाही, हे खरं आहे मात्र.
शेतकरी धंदा माझा पहिल्या पण मला माझं म्हणजे बैल गाडीवान पळणार, दारू पेत्यात, बिडी करत्यात, सगळं चैनी करत्यात.
हां. हां.
मला बिडी नाही, काडी नाही, दारू नाही, का नाही, बैल येऊन जाऊन बैल बैल देखना खिलार दिसला हिथनं जर म्हणला बैल पार नगरमध्ये आहे तरी गेलोच.
फक्त बैल. हां. हां. ब जाणार बघायला.
दिवसाला दहा लिटर त्याला लागते फिराय.
<chuckles> मोटरसायकलला.
बैल घेतल्याशिवाय मी परत येत नाही. हा, मोटरसायकलला दहा लाखाला. आणि म्या बैल पळवूनच लय परिस्थिती नाही, टिकाय नाही. एक फाटीत होईना इकायचा, दोन हजार का होईना वाढवून इकायचा बैल.
हां.
आतापर्यंत सगळ्या जनतेला जत तालुक्याला, आटपाडी तालुक्याला, सगळ्या इकडं आतनी तालुक्याला प्रसिद्ध आहे. शो बैल माणूस तिरपा हाणतो, बाजारातनं घेऊन तयार करतो आणि शर्यत करून विकतो, असं रेकॉर्ड आहे बैलाचं आमच्या बाबतीत. आमच्या नानाला देखण्या बैल माप शंभर एकर रान आहे लोकांचं, बुडले आमकं, पण माझं अजून दीड एकर रानातली एक मूठ घालत नाही मी. दीड एकर स्वतःच रान आहे, मला काय सावकारकी नाही, काय नाही. आतापर्यंत पाच बैल सहा बैल जत्रा चिंचणीला करायची, शेंड्यान बैल घ्यायची. परत तुम्हाला सांगतो बेंद्राला पंचवीस हजार खर्च करायचे बैलाशनला, सगळं नटवणं हे.
हां.
आतापर्यंत पोराफळाने सगळ्यांनी बैला बैलातच आहे बघा सगळ्या. आणि बैलान बसवराजान दोन तीन वेळा जर त्याला दिवसातनं पुसलं काय केलं, खाऊ घातलं तर मला कवाच कशाचं अडचण आलं नाही, कशाचं दुःख आलं नाही.
बरोबर आहे.
आजीपर्यंत कुठं बी जाऊ दे, शिखर शिंगणापूर महादेवाला मी बैल दिली माझी शर्यतीची, तरी सगळं देव करून परत आली.
हां.
चिचणी इथनं शंभर किलोमीटर आहे.
बरोबर आहे.
बैल मी टाकून दिलेला घेणार संध्याकाळी, तयार करणार, त्याला जरा औषध पाणी करणार, जाताना सात तास येताना पाच तासात शंभर किलोमीटर तोडणार, दहा माणसं घेऊन.
हां.
असं मी रेकॉर्ड केलेलं आहे बैलांचं. पण पहिला मग आता कसं आपली परिस्थिती नाही, मोठी मोठी लोक बैल आहेत आमच्याकडं जंड, पण मोठी मोठी लोक उतरलेले आहेत, ते गाड्यातनी ह्यातनी काय होत नाही, कष्ट करून पळणाराला ऐकत नाही.
हां.
आणि पळणार बैल आहे ती वट मालकाला कधीच तोट्यात घालत नाही. आणि बसवराजान घातलं, आता कसे आहेत बैल काय सांभाळायला सोडतेत लोक, ते बघत नाही.
बरोबर आहे. होय.
स्वतः मालकान बायका पोरासंग बैलाच्या पायात घातले त्याला बैल कधीच खड्ड्यात घालत नाही, वरच काढणार.
खरं आहे.
असा बसवराजाचा कष्ट आहे. आणि आतापर्यंत मला काही कमी नाही त्या बैला बाबतीत.
हां.
माझी पाच पोरांचं शिक्षण, दवाखाना, भानगड सगळी काय असन ती ह्या बैलावर आहे.
आता तुम्ही लहान वासरं म्हणजे कशी निवडून आणता, म्हणजे काय बघता त्यात?
आम्ही असं बरं बघून जाऊन पेटला माघारी घेणार, चांगला खोंड भुजा लांबाड घेणार.
हां. हां. हां.
आम्ही घेतला खोंड आणणार, भुज असला तरपुडून पडू दे, चार कासर लागू दे, इथं आणणार.
हां. होय.
महिना दोन महिने सांभाळणार, सहा महिने सांभाळणार, त्याला शर्यतीत एक किलोमीटरचं अंतर करायला लावणार.
हां, आधी.
आणि किलोमीटर अंतर सहा महिने त्याने दोन भाग घेतलं की मग आम्ही विकणार.
हां.
असा लगे लगे विकत नाही, त्याला घालून, हा त्यानं घालून दूध पाजून तिने का देत नाही सगळं त्याला आम्ही करणार.
म्हणजे त्याची सेवा करणार घरी आणून. हां.
खायला पाहिजे ते घालणार नाही, त्याला होणार तर अवताला शेतील राहू दे, पण त्याला मारहाण करणार नाही.
हां.
आणि ज्याला जाऊन आणि शेंड्याचा खिल्लारच घेणार, साधा बैल घेणार नाही. हा जातीवर बैल बघत उभारले तर पेटायला असे लोक घ्यायचं नाही धाडस होती, पाचशे माणसांनी बघितलं पाहिजे.
जातीवंतच. खरं आहे.
असं माझं भागात गुंडा गावडे म्हणून देखण्या बैलाचं नाव आहे दोन चार तालुक्यातनी.
आता जी बाहेर जी दोन देखणी बैल आहे ती कधी आण लहानपणी आणली होती का मोठेपणी आणली?
शो मध्यंतरी योग बैल एक पाच सहा महिने झालं, पाच सहा महिने झाले.
हां.
कुन्नूर म्हणून गाव आहे, कुन्नूर मधला गाव ह्यो हलव्या नावाचा बैल, त्यानं स्वतः घेतला पाच लाखाचा ह्याला स्वतः पळवायसाठी.
हां, हां. हां. हं.
पण त्याला ते काय त्याच्या मानात भुसाय लागला, तो म्हणजे जाईना. एक पाच सात फाट्या कॅन्सल झाला बैल त्याच्याकडं.
हां. हां. हां.
पाच सहा फाट्या कॅन्सल झाला. पाच सहा फाट्या कॅन्सल झाल्यावर त्यानं काय केलं, माझं एक वचन होतं, मला एवढा बैल देखणार आहे, मला माझी काय परिस्थिती लई नाही, लाख दीड लाखापर्यंत दे मला.
बरोबर आहे. हां.
मग त्यानं काय म्हणला, दे झाल्यावर तुला देतो.
हां.
मग त्याच्या डोक्यात टेन्शन आल्यावर मला आम्ही एक दीड लाखाला बैल घेतला.
घेतला. हां.
दीड लाखाला बैल घेतला. लोक सगळं म्हणायला लागलं ह्यो बैल जात नाही, पब्लिक बघायला भुसतोय, बघायला जातोय, ह्यो बैल कामाचा नाही म्हणली.
हां.
सलग तुम्हाला सांगतो, बैल घेतल्यापासून आज कितवा महिना, जवळजवळ पाचवा महिना आहे.
हां.
सलग घातल्यापासून एकलाच आहे, दोन नाही.
एक लाख.
हा, वीस वीस गाड्यात एकला.
एक लाख.
होय हो.
हलव्या नावाचा बैल आहे, त्याला दिवसातनं तीन वेळा चोळणं न काय बागेवाडी गावाला सलग फाटी तीन,
बागेवाडी एक,
हां.
तुम्हाला सांगतो बाजला घेल सलग फाटी एक,
गिरडी
गिरडीला झाला वाटतं.
हा घेरडीला सलग फाटी दोन, मंगसुळीला दोन, करगणीला दोन, सलग घातल्यापासून नंबर
हां. हां.
आणि बाजत तीन.
हां.
बाजत एक, काल आकल्यामध्ये एक.
हां.
काल सोन्याचं
काय कसा आमच्या घातलेल्या बैलां हव नाही, मा पंधरा लाखाला मागते परत देत नाही आम्ही.
हां.
आम्ही का गरीबीतनं बैल आम्ही
आम्हाला गरिबीतनं बैल मिळाला म्हणून आम्ही देत नाही.
देत नाही.
तयार केलाय
आम्हाला इकत घेऊन आता बैल पळवायची आमची परिस्थिती नाही.
बरोबर आहे. नाही, नाही. खरं
मग
फक्त आमच्या नशिबानं मिळाला आणि त्यानं साथ दिली आम्हाला.
आहे, खरं आहे. हां.
आपल्याला नुसत
आता पतूर गेला राऊंडात गेला की बैल गाडी आली म्हणली की गाडीवर बेते, बैल गेला म्हणले की एक होतोय, दोन होत नाही.
होय.
ही सगळ्या डोसक्यात.
म्हणजे अगोदरच ठरलेलं असते.
गाडी गेली आधी ठरलेलं असते. बैल पट्ट्यावर गेला.
हां.
आता कालच्या मैदानाला आम्हाला पैर होईना झालं.
हां.
आमचं पै पाहुणं पांडू पाटील अलकुड, त्यांना म्हणलं एक फाटीला बैल द्या म्हणलं, आणि शब्दावर आपल्या बैल घेऊन आली.
हां. हां. हां.
पट्ट्यावर बैल बैल सगळी नाराज झाली.
हां.
सुटून पहिल्यांदा एक तिसऱ्या नंबरला गाडी पळाली. ती हल्ली ती एकला जी लागली ती जाऊन येऊ पतोर एक नच पडली.
हां. एक लाख.
तर आता पतोर हलम्याचं टार्गेट असं आहे, पट्ट्यावर गेले आणि एकचाच बक्षीस घेऊन येते.
हं. बरं.
असं अकरा फाट्या बैल एक लागला.
आता वय किती असेल त्याचं तरी?
आता दाताला साय जाते बैल.
हां.
आता बघा तरी एक ते नाही जास्त पाच वर्षाचा आहे बघा.
तीन वर्षाच्या आसपास असेल, तीन साडेतीन चार वर्ष.
बरं, बरं, बरं. नाही असेल पण अ, आहे असं म्हणजे च चलाखपणा अजून कमी नाही
पाच वर्ष पाच वर्षे
लय करंट
जरासुद्धा.
नाही नाही नाही
आहे, लय करंट.
कारण आता बाहेर बघितलं मी भूस अ, नवीन माणूस दिसलं की लगेच.
चलाकमध्ये खराब नाही. आता
आता ह्याचं कसं आहे, तो भुजारलंय बैल, म्हणजे तिची शेवट आहे का नाही, कसला जर बैल गाठला तर एक दोन तीनशे मीटरला जोडीच्या बैलला घेऊनच पोहतो.
हां. घेऊन पळतो लास्टला.
हा घेऊन ला
मग
म्हणजे वडूनच नेते.
फायनलला फायनलला वडणारच बैल.
वडणारच.
हा
आता इथनं पुढं काय जनता काय म्हणायची, मग प्रत्येकाकडं नोकरी आहे ती
आता इथं कुठं आहे बघा,
हां.
काय नाही
इथं बागेवाडला पळलेला आहे, परत बागेवाडला पळलेला आहे, हा
हां, हे बागेवाडीचा. बागेवाडीचा.
काय आमचा
परत इथं वर गिरडीला पळला आहे.
हां.
आमचा भाग ह्यो सगळा नादेश ह्यो शिर्तीवाला पहिल्यापासनं म्हणजे कमीत कमी शिर्ती ओपन झाल्यापासून शंभर वर्षापासून शिर्तीवाला पहिली जुनी माणसं लाकडी गाडी पळवून सगळे पळवत होती.
हां. होय. हं.
त्याच्यानंतर मला नाद लागला, पर आई वडील काय म्हणायचे, आपल्याला पोट भराय काय नाही, तो बैला नादाला कशाला लागतो असं.
बरोबर आहे की.
आणि लोक म्हणायचे बैलातनी बुडतंय, ते बुडलंय, हे बुडलंय, ती शिर्ती जीवन निघली, त्यानं घ- आलं काय नाही असं तरी मी उदार का काही करून बैल घेणार, काही सोनं असलं तर मोडणार, आई भाजन बैल घेणार.
हां. हां.
बैल घेतल्यावर पडल्याशिवाय ऐकणार नाही, पाच हजार का फायदा आल्याशिवाय ऐकणार नाही.
बरोबर आहे.
बैलानं आतापर्यंत मला काय कुठल्या टू झेड सगळं
बरं, आत्तापर्यंत वासरं किती विकली? म्हणजे तयार करून किती वासरं विकली तुम्ही? सगळ्या सगळ्याला सांगा.
तयार करून कमीत कमी तुम्हाला सांगतो एक हजार दोन हजार एक दोन हजार हा विकत अशी घ्यायची जिने ज्याला नवीन पेठला घ्यायचं, शेतकरी घरी जाऊन घ्यायचं, जरी ती निघालं आपल्याला आणायचं पाच हजार वाढू दोन हजार वाढू तयार करून द्यायचं, सहा महिनं पाच महिनं लगे लगे द्यायचं नाही, त्याचा पुरा तीन फाटी त्याचा खस बघडला तालीम मेहनत तरी द्यायचं
हां. हजार दोन हजार म्हणजे विकत घ्यायची से त्यांना कष्ट घ्यायचं, म्हणजे त्यांना तालीम द्यायची. हां. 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 खरं आहे की लगे. मगच.
त्यांच्या घराशेजारची बैल,
इथनं काय.
हां.
ज्या माणसाच्या घराशेजारची बैल आणली त्यांना तथं घेऊ वाटली नाहीत.
हां. हां.
हिथं बैल आपण आणून त्याला एक दोन दिवसात मेहनत घेऊन जरा म्हणजे सगळं आपण प्रॅक्टिस देऊन त्याच माणसाला घेऊ वाटला
मग हे वाटते. हां.
आणि तुम्हाला सांगतो
बैल असं. आणि आता जत्रेवरनं गेलो किती भुजार जेवढा असेल खोंड इरसाल भुजार तेवढा घेणार.
हां.
इथं आणून डायरेक्ट दोन तीनदा इकडे तिकडे झोपून प्रॅक्टिस देऊन पुन्हा सातारा आपलं कराड इकडं फायनलला बी खोंड आपली जाते.
हां.
फक्त डायरेक्ट येणार, तिने ट्रेनिंग घेणार, इथं आमचा पट्टा आहे तिथं वाट दाखवून आणणार, सोडणार, डायरेक्ट व्यवहार झोपून मगच व्यवहार करणार, त्या आधी व्यवहार ही काय विषय नाही.
हां. हां. मग म्हणजे आता मला सांगा की अ, तुम्ही खोंड पहिल्यापासून लहान खोंड घेता, त्याचा काही विषय नाही.
हा
हा.
मग आता बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे की तुमच्याकडे खोंड असतील,
होय
होय बरोबर.
म्हणजे अ, पळणारी खोंड ती पण आणि
होय
बर पण
जातीवंत भुजार असतील किंवा एक काय म्हणतो आपण काटक चपळ जे आपला आरत परतला जे लागतं वासरू
होय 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 बरोबर आहे.
होय
होय होय होय.
ओरिजिनल खिलार ते.
होय
तर मग तुम आता तुमचं कॉन्टॅक्ट पण बाहेर आहेत, मग ते अ, समजा एखादा वासरू तुम्हाला द्यायचं नसलं तर अ, तुमच्याकडून म्हणजे अ, अ, घेण्यासाठी ते लय तुम्हाला हे करत फोर्स करत असतील.
बरं, आता आमचा विषय असा आहे,
हां हां.
लय चिडवून घेते.
आता आम्ही आता एवढं जग फिरतोय आम्ही, तर एवढं आम्ही जग फिरतोय का नाही, तर कुठल्या ठिकाणी आपली वस्तू आहे आणि ती कुठल्या घेतली आपण की कुठल्या ठिकाणी द्यायची हे आपलं आम्हालाच माहीत.
हां. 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 हां.
आता ह्या बागचं गिराईक मागत असलं तर तुम्हाला ती चालत नाही, फायनलला नंबर करणार, ही फायनलची वस्तू आहे, सातारा साईडला जाणार, तकडेच द्यायचं.
खरं आहे. म्हणजे तिकडे सातारा साईडलाच चालणार फायनल हजार फुटला.
हा, हजार फुटला.
नाही म्हणजे ही पारखणं लय महत्वाचं आहे.
हा, आणि विषय सांगतो, बैला जवळ गेलो, बैल फक्त सोडून एक पाच कासर वडला की हे बैल किती अंतरात पळतोय आणि आपलं काम करतोय का नाही आम्ही सांगतोय, स्वतः आम्ही घेऊन ती काम करायला होतो.
कारण समजा हां. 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 म्हणजे हे अनुभव एवढ्यामुळे झाला की आतापर्यंत एवढी जे वासरं गी- विकली, खरेदी विक्री केली त्याच्यातनं हा अनुभव आला, बरोबर?
होय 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 सगळं.
कारण कसं आहे, ही एक दोन वासरू तुम्ही विकलेलं नाही.
नाही नाही
नाही नाही नाही
एक दोन वासरू विकून कुणालाच अनुभव माहिती पण येत
नाही नाही
नाही नाही नाही नाही.
नाही आणि अं, माणूस काय म्हणतो शहाणा पण होत नाही.
येत नाही येत नाही.
वासरू आणून घरी पोच व्हायला
आणि
हां हां.
तेटच बघायच्या आधी आम्हाला द्या तुम्हाला द्या म्हणतील, आम्ही त्याचे कस काढल्याशिवाय ती कोणत्या लेवलचं वासरू आहे त्याशिवाय आम्ही विकायचा.
देत नाही. म्हणजे स तेवढ थोडक्यात म्हणजे कसं झालं की आणणं आणि विकणं हा व्यवसाय नाही आपला.
हा, नाही नाही, त्याला बनवूनच विकायचं.
आणायचं, त्याची सेवा करायची, नंतर त्याकडनं मेहनत घ्यायची परत, म्हणजे एखादा पैलवान तयार करायचं तसं पर हां, परिपूर्ण वासरू तयार करायचं
हा पहिलवान तयार करायचा
होय होय.
आणि नंतरच त्याला म्हणजे द्यायचं. ते पण कसं आहे,
आणि
आणि त्यात समजा
शर्यत मैदान करून.
बैलासाठी पाच हजार पासून दहा हजार वस्तू लागू, दहा हजार पत्र वस्तू लागू दे त्याच्या शो साठी म्हणा, त्याच्या खाण्यासाठी.
हां. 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 हां.
शोला ही चांगलं दिसते म्हणलं तर आता तयार करून बैल सजावट कुठलीही वस्तू असू दे, बैलासाठी म्हणले कुठलं नाही, आमच्या बैला पुढे जीव आहे सगळं, असा विषय.
म्हणजे सजावटीचं सामान असेल किंवा आणखी काय असेल, बरोबर की. हां.
आणि त्यातनं तुम्हाला सांगतो, आता बैल आम्ही घेतली, बैल घेतली जरी त्यातनं बैल मेहनत घेऊन दोन महिने तीन महिने जर काम नाही केला, लाख रुपयाला घेतला बैल, नाही काम केला तर लोक काय करतात, जग हे पळत नाही म्हणून कसाबाला देतात.
हां. हां. हां, बरोबर की. हां. हां. देतं, खरं आहे.
कसाला मी लाखाचा बैल पेटला नेला तर चाळीसला विकतोय, कसाबला चाळीसला विकला नाही.
हां. हां. हां.
शेतकऱ्याला म्हणणार तुझं रान किती आहे, दहा एकर आहे, हे तुला वीस हजारला बैल घेऊन जा, पर गाडीला पळवाय ना आवत असं तुझ्यात नाही खायला झालं, तुला नको झालं मला सांग.
हां. बरोबर आहे. हां.
आतापर्यंत कसाबाला का जवळ येऊ दिलं नाही का, एक बैल बाद झाला तरी दिलेला नाही ना, म्हणून मी आतापर्यंत इथवर आहे.
हां. बरोबर आहे.
आणि माझी बसवराजी अशी देखणी पान गाजलेली बैल आहेत माझी
आम्ही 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 एक
खरं आहे.
आतापर्यंत. काय
करगणी जत्रात बैल घेतला, ती बैल वाक्षवाडीचा होता.
हां. हां.
बैल घेतला अठ्ठेचाळीस हजारला.
हां.
बैल आणला घरी, भुजार होता बैल.
हां.
बैल इथं दोन तीन ठिकाणी दिला आम्ही पळवून, ही बंडा खिलारने ही गाडी आणली, दानोईल दिला, तकडं बैल रिटर्न आला आमच्याकडे, तीनदा बैल रिटर्न आला.
हां. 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 हां.
शेवटी ह्याला आता पळाववाल्याला द्यायचं नाही म्हणून कुणाला द्यायचं आम्ही ठरवलं, म्हणजे आपल्या ठराविक माणसाला द्यायचं, गॅरंटीनं नाही.
हां, ठरवलं. हां, आपल्या हां, बरोबर आहे. हां.
मग असाच एका मित्राचा फोन आला अलिबागचा, पहिल्यांदा अलिबाग बरं का, असा मित्राचा फोन आला, अभि नाईक म्हणून त्याचं नाव आहे, चावलला राहते.
हां. हां. हां.
त्यानं म्हणलं बा आम्हाला एक भाऊ बैल घेऊन द्या.
खरं आहे.
ती इथं आला, बैल फेल केलता इथं सगळा.
बरोबर आहे.
तर त्याची बैल आम्ही इथनं पंच्याऐंशी हजारला बैल दिला.
हां.
दिल्यापासनं जवळजवळ एकवीस फाट्या त्यांच्यात नंबरात फेल बैल होता तो.
इथला फेल बैल तिथं एक नंबरात पळतोय.
हा, मग तिने काय केलं नाव, बैलाची ओळख कशी म्हणून आमचं वडिलांचं नाव गुंडा गावडे, बैलाचं नाव गुंडा गावडे ठेवलं.
हां. हां.
तर तो प्रसिद्ध झाला अलिबाग, पुन्हा रोवा, ही सगळं सगळं किनार शहरातला सगळी ओळख.
हां. म्हणजे किनारा शर्यतला, बरोबर. समुद्रकिनारी असते ती. हां.
तेव्हापासून जे आपल्याकडे गिराईक चालू झालं ते आपण भरपूर बैल दिली.
हां.
आणि जेवढे इथं नाव केलेलं बैल जे आहे ती जर तिने काय काढला तर रिटर्न बैल आपण माघारी घेतलाय.
हां.
का तर तसं त्यांच्यात चालत नाही, आवत नाही, शेती नाही, काही नाही, फक्त पळायचं आहे.
बरोबर आहे. फक्त पळायसाठी घेतली. हां.
तर पळायच्या बैलाला ती दुसऱ्या कोणाला तर दिला तर हाल होईल म्हणून बैल आपण रिटर्न दोन लाखाचा बैल काल परवा रिटर्न आणून इथं चाळीस हजार रुपयाला एका शेतकऱ्याला ऊस आवत बघून दिला आपण.
खरं आहे.
कस
म्हणजे ही महत्वाचं आहे.
हा, तुम्हाला सांगा, बैलासाठी झटलं
हा कसं आहे
हं.
की बैल आपलं फळ दिल्याशिवाय राहत नाही.
राहत नाही.
मग आपण उद्या घ्यायचा बैल पाच लाखाचा, ती नाही पळणार, पळतच नाही, आपण त्याच्यापेक्षा जायचं नाही.
आता हां. हां.
आपण फक्त बॅनरवर नाव टाकाय बघणार, गाडीवर सांगणार, आपण घरात बैल एका जागी वैरण खालाय नाही पाणी.
हां. खरं आहे. हे असं नाही करून चालणार. की शेवटी हां.
आतापर्यंत नवा थांबा, आतापर्यंत आम्ही असा चांगल्या मोठ्या माणसाचा शेतकऱ्याचा बैल चालू मैदानातनं घेतलाच नाही.
बरोबर आहे.
त्यांना नको झाला बैल द्यायचा आहे म्हटलं उधार घ्यायचा बैल, म्हणजे परिस्थिती नसली उधार घ्यायचा, त्याला आणून नांगूर धुणं पाणी पोवणी टाकणं खाना का पळत नाही असा म्या पळवून दोन भाग शर्ती म्हणजे तीन भाग घेतल्याशिवाय विकला नाही.
हां. तरच हां. खरं आहे, खरं आहे. हां, हां. बघायचं.
ज्याला नको आहे तोच बैल घेतलाय. मी असा नंबरात आलेला बैल कधीच घेतला नाही. जो साधा बैल आहे नको झाला त्यांना, पेटला आला ह्यो बैल घेणे, झेंडा काढणे, तीन फाटीला पळून येन मग इकणे, असा धंदा केलेला आपण बैला बाबतीत.
हं. हां.
म्हणजे आम्हाला बैलाला ही काम करत नाही म्हटलं
बैल पहिल्यापासून
हां.
की चिडी त्या.
हां.
म्हणजे आम्ही
आम्हाला कस
खरं आहे, खरं आहे की.
आम्हाला ती जर माणूस म्हणला एवढं मी आदत असल्यापासून सायदा ते पत्र सांभाळला याला, यानं मला एक बी नंबर करून दिला नाही, अशी लई माणसानं बैल आम्हाला दिली. पण ती का करत नाही हे बघितलं नाही तिने. हिने आम्हाला बुडवलंय असं म्हणून आम्हाला बैल दिली तिने. असं दिलेला बैल आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दहावी दिवशी आम्ही त्याला नंबर करायला लावला.
आणि कसं लोकांची कशी परिस्थिती आहे, आपली परिस्थिती नाही. पोरं बारके खायला घालायचं, बैल टिकायचे, गाडी पळायची, वीस माणसात जायचं सगळं माणसं.
खरं आहे.
आता परत त्याचा आता आमचा एक जत्र चिंचणी आणि अरे आरेवाडी, काय आरेवाडी चिंचणी म्हणजे आमुशाला जाते ती गाडी.
हां. होय, होय.
आमुशाला जायचं एक आमचा चिमण्या म्हणून बैल होता, चिमण्या आणि लक्ष्या बैल, काय सुरुवातीचा बैल चिमण्या आणि लक्ष्या.
हां. हां.
जायला चिंचणीला सात तास लागतंय, शंभर किलोमीटर आहे.
होय. हां.
काय येताना तत्न गाडी झोपली, दोनशे बैल दोनशे गाडी मारल्याशिवाय बैल राहत नव्हता. किती हल्ल्यापासून घोडा गाड्या असलेल्या, बैलगाड्या असलेल्या, काय खोंडा असलेली, एक टाक धुडकी ताणत दोनशे जे अडीचशे गाडी चिचणीत हल्ल्यावर मारत होता.
होय. हां.
येताना पाच तासात बाज घेणार शंभर किलोमीटर.
आता विषय असा आहे, बैल पट्ट्यावर गेली,
लक्षा बैल, लक्षा बैल, लक्ष
हां.
नव ठराविक जणाला माहिती आहे आमची परिस्थिती.
हां.
बैल पट्ट्यावर गेली, आमुष्यात गेली, चिचणीत गेली की नवीन लोकांना काय वाटतं याला किती महाग किती आहे यांचं, वीस एकर शेती आहे, पन्नास एकर शेती आहे, यांची इन्कम
हां. हां.
काय
महिन्याला किती सत्तर हजार असेल, ऐंशी हजार असेल असं त्यांना वाटतंय.
हां.
फक्त मुलाखत द्यायचं कारण म्हणजे की आमची परिस्थिती काय दाखवायची.
हां.
आपण शंभर रुपये म्हटलं तर हुकमाचं यायचं महिन्याला नाही,
नाही नाही बैलानच.
नाहीत. खरं आहे.
म्हणजे हुकमी जर हजेरी जर शंभर जर यायची म्हटलं तर आपल्याला नाही. काय असेल ते बैल तयार करून विकून काय होईल तीच पगार आपलं.
बरोबर आहे.
आता कमीत कमी महिन्याला पन्नास साठ हजार घरात लागते. पन्नास साठ हजार बैलांची चार लागवड, माणसाची सगळं.
खरं आहे.
कोण माझा पोरगा कामाला नाही का, डेअरीत दूध नाही का, कुठला
अजून शिकायला सगळे.
हो.
कशाचं काय नाही शिकायला ते बैलानेच शिकायचं आणि बैलानेच पळूनच बैल तालीम करून शिकायचं आणि त्यातनं सगळं
खरं आहे.
आम्ही संध्याकाळी झोपलो तरी बी आमच्या सपनात सुद्धा बैलच येतोय.
चालवायचं. आतापर्यंत काय
इथे
हां.
पाच वेळा बैलासंग झोपायचं नाही, बैलासंगच असायचं सवड.
एक बैल आहे गावात.
मग आता माप
बरं, आता मला अ, मेन अ, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि मोबाईल नंबर मेन. कारण कसं आहे, जेणेकरून भविष्यात तुम तुम्हाला वासरांसाठी कॉन्टॅक्ट करतील शेतकरी.
होय होय.
कारण आता विषय कसा झाला आहे, अ, खात्रीशीर शेतकऱ्यांना वासरं असतील भेटत नाहीत.
नाही
दुसरी गोष्ट बैल पण भेटत नाहीत, बडाव बैल. आता तुम्ही म्हणताय आमच्याकडे म्हणजे आम्ही शेती कामाला सुद्धा देतो एखादा नाही
नाही भेटत नाही.
होय, देतो
पळाला तर.
होय
देतो देतो.
तर तुमचं पूर्ण नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा आणि दुसरी गोष्ट इथला तुमचा पत्ता सांगा मेन म्हणजे. कारण कसं आहे आता हां, हां.
बघा, सुनील गुंडा गावडे, वडिलांचं नाव गुंडा तुकाराम गावडे.
हां.
माझं नाव माझा नंबर ऐंशी ऐंशी बेचाळीस चाळीस ब्याण्णव.
हां.
वडिलांचा नंबर सातशे चव्वेचाळीस सातशे एकोणसाठ सातशे सत्याहत्तर वडिलांचा नंबर.
हां. बरोबर.
आता सध्या आम्ही राहतो बाजमध्ये.
हां.
बाजमधनं जत तालुका, जिल्हा सांगली.
हां.
काय डफळापूरमधनं बी येतंय, याय झालं का आपल्या घरला, किंवा कुंभारीतनं येतंय, इकडं ढालगावमधनं येतंय, अंकल्यावरनं येतंय, कुठनं इकडनं बी येऊ शकतं.
आणि तुम्हाला आता कसं सांगतो, कमीत कमी आता साठ वय वय आहे माझं, काय साठ आतापर्यंत शेतकऱ्यांनी बैल सांभाळावं खिलारी, त्याला कमी पडणार नाही.
ते ते हां. हां. खरं आहे, खरं.
काय एक पहिल्यापासून माझं आता हे आहे, कोण म्हणतं की बैलातनी बुडतंय, बैलातनी नाद शर्तीचा भाग आहे नाही, ह्या बैलासारखा धंदा कुठं नाही, बैलासारखा वर येणारा माणूस नाही, बैलातच वर येणारा.
हां. नाही, खरं आहे, खरं आहे तुमचं.
मला अनुभव आलाय, मला मी केलंय, माझ्याविषयी अशी कैक लोक ही झाली, पण जमलं नाही शंभर एकर आहे.
हां. नाही, नाही, बरोबर आहे.
मला बैसुराजाला खायला घातले म्या, आणि आम्हाला इकडे नगर काष्टी, तुम्हाला सांगतो उस्मानाबाद इकडे पर्यंत मी बैल बघायला जातो, पार इकडे गोकाक, इकडे तुम्हाला सांगतो पार गुलबर्गा जिल्हा, इकडे खाली चंदगड, कुठंवर बी बैल जातो, इकडं
चालतंय. हां. हां. हां.
फक्त विषय काय आहे माणसाचा माहिती आहे का, बैल हे काम करत नाही हा यांचा म्हणजे त्याच्यात काय कमी आहे हे बघत नाहीत
महोद
हां.
ती.
त्याचा बैल आम्ही घातला.
बरं, आता एक काम करूया आपण जरा कसं आहे, माहिती तर घेतली सगळी, बरोबर आहे, भरपूर मिळाले.
हो झाली हो.
आपण जरा बैल वगैरे झुपू थोडंसं.
हा
कसं असतंय बैल म्हणजे अं, बैल चालवायची कशी गाडीला किंवा तुमच्या आता आता जी दोन देखणी बैल आहे ती
हा कशी चालवायची काय करायचं, बरोबर आहे.
हो
ती चाल कशी आहे त्यांची काय हे पण बघू.
हा
कारण कसं होतंय लोकांना ते पण बघायला खूप आवडते, कारण
नाही
हो हो
बऱ्याच शेतकऱ्याला खिलारचं रूप बघायला भेटत नाही, जे गाडीला आपण म्हणतो पाऊंड म्हणतो दुडकी.
होय नाही होय
हो
आणि मला ती पण सांगा की बाबा पाऊंड कसा असतो, दुडकी ती प्रत्यक्षात आपण बैलाला चालवून दाखवू एकदा
होय होय होय
हो हो
दुडकीवर किंवा पाऊंडावर. तुम्ही जे
बरं
बरोबर चालेल.
आता म्हणला यात्रेला जाताना दुडकीवरनं येतात पाऊंड, काय पाऊंड लावतात काय दुडकीवर येतात.
होय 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 दूर होय होय.
हो
तर चला तर मग आपण जाऊया बाहेर आणि अं, म, झुपून दाखवू बैल.
आता राहिलं काय इथलं झालं
हा
चालते. हां.
काय मग हे सगळं
हा
हां, चालते.
आतापर्यंत हे बैल सगळं
झालं.
तुम्ही उठा जरा, हे दाखवतो मी सगळं फोटो.
सगळं आकडं काय हे काय तकडे ह्याचं घालायचं बरं का मेंढावर आटपाडीचं बी.
होय, सगळं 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 घालतो.
हा.
चला.